इथे मी धुवून 4-5 वेळेस धुवून काढले आणि डब्यामध्ये आपण सेट करायला ठेवूया. आपल्याला 3 दिवस याच्यामधले पाणी सतत बदलायचं आहे, कारण याच्यातला आंबूस वास येऊ नये म्हणून. हे बघा, 3 दिवस आपले गहू भिजले. आता तिसऱ्या दिवशी बघा कसे मस्त असे भिजलेले गहू आहेत. तर ते आपण आता एक चाळणी घेऊया, चाळणीत काढून 4-5 वेळेस पाण्याने धुवून काढूया, म्हणजे त्याचा वास येणार नाही. इथे मी धुवून ठेवले 4-5 वेळेस पाण्याने. हे बघा, इथे राहिलेले गहू मी डब्यामध्ये राहिलेले आहेत, त्याच्यात थोडासा चीक आहे बघा, दिसतो ना, तर मी साईडला ठेवून देते. आता आपण मिक्सरला फिरून घेऊया. हे बघा कसे भिजलेत ते मी तुम्हाला दाखवते, एक फोडून दाखवते तुम्हाला. हे बघा कसा चीक बाहेर निघतो आणि चालतं बाजूला होतो. अशा तऱ्हेने आपल्याला भिजलेली पाहिजे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्याला तेल लावून घेते आणि त्यामध्ये आपण चीक बनवायला घेऊया. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. इथे मी 5 किलोचा डब्बा घेतला, त्यावेळेस पुरणाची चाळणी घेतली. आपल्याला पुरणाच्या चाळणीला तेल लावून घ्यायचे आणि त्यावर असा कपडा टाकायचा आहे. हे बघा, अशा तऱ्हेने आपल्याला चीक बनवायचा आहे. मस्त असा चीक झाला आपला. तर असाच तुम्ही बनवा. एकदम सोपी ट्रिकने मी तुम्हाला सांगत आहे. हे बघा, हे आपला जो गर आहे गव्हातला तो आपण साईडला काढून घेऊया. आपल्या हात न भरवता आपण चमच्याच्या सहाय्यानेच आपण ही प्रोसेस करणार आहोत. हे बघा, तो भिजण्याची गरज सुद्धा लागत नाहीये. इथे आपण पूर्ण गरामध्ये आपण हे असं गर निघालेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि त्याच्यामधलं चीक आहे तो काढून घेऊया. याला चमच्यानेच हलवायचं आहे, हात अजिबात घालायचा नाहीये. असं फेटून घ्यायचं.
बघा चीक कसा वर आलाय. इथे बघा मी सर्व चीक असा चमच्याच्या साहाय्याने दाबू दाबू काढून घेत आहे. इथे मी 4-5 वेळेस असं चीक पाण्या चमच्यानेच आपण हलवून हलवून काढून घेतलं आहे. बघा, बघू शकता आता चीक उकळ नकळत राहिलेला आहे, पाणीच तरंगत आहे त्याच्यात. हे बघा, तर इथं मी 5 किलोचा म्हणजे 5 किलो पाणी याच्यात चिकाचं तयार केलेलं आहे. इथं सेट करायला ठेवून देऊया. आता आपण चिकाचे पाणी 7 ते 8 तास झाकून ठेवावे. तळाशी लागल्यास लगेच आपण कुरवड्या करायला घेऊया. आपण अलगदपणे ते चिकावरचं पाणी काढून घेऊया. काळपटाचं पाणी आपण अर्धा काढलं. हे बघा चिक कसा बुडाशी लागलाय. अशा तऱ्हेने आपल्याला चिक पूर्ण काढून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. इथे मी पातेलं घेतलंय, 3 वाट्या चीक आहे माझा. 3 वाटी पाणी घेतलं मी, 3 वाट्यात चीक मी टाकला त्याच्यात आणि तुरटीचा खडा घेऊन त्या वाटीमध्ये फिरवायचा आहे. असं केल्याने आपली कुरडी पांढरी शुभ्र होईल आणि आपल्याला चीक हलवायचीही जास्त म्हणजे दोघींची गरज लागणार नाही. ही सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगते. अर्धा चम्मच मीठ टाकलं आहे मी. इथं थंड थंड पाण्याने चीक सगळा हलवून घेतला आहे. गॅसवर आता मी चीक हलवत आहे. सर्व हलवून घेऊया. इथं पेलण्याच्या साहाय्याने आपण चीक असं हे करून घेऊया. फुल स्पीडवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि एक तर 4 मिनिटातच आपला हा चीक घट्ट होतो. हे बघा, इथे 4च मिनिटे लागलेत आपल्याला चीक घट्ट व्हायला. पण आपल्याला इथे सतत हलवायचे.
एका हाताने पातेल्याला पकडायचे आणि एका हाताने हातात राहायचे. मस्त असा चीक झाला आपला. हे बघा शिजला, मस्त असा कलर आलाय. हे बघा 4-5 मिनिटे घट्ट झाल्यावर आपण गॅसची फ्लेम मंद आचेवर करायची आहे. त्यानंतर मंद आचेवर चीक शिजू द्यायचा आहे. इथे 5 मिनिटे झालेली आहे. मस्त असा चीक शिजला आहे. हे बघा आणखीन वाफ काढून घेऊ. हे बघा आता चीक शिजला हा कसा ओळखायचा, तर आपण आता उलटण्यावर घेऊया. तो बघा कसा असा जीभ लपलपायली असा दिसला की समजायचं शिजला. आणि दुसरी ट्रिक म्हणजे तो पडत नाही, अशा तऱ्हेने आपण ओळखायचा. आणि तिसरी ट्रिक तुम्हाला सांगते, हातावर पाण्याचा हात ओला करून घ्यायचा आणि हातावर गोळा करून असा बघायचा. बघा ही तिसरी टिप आहे की आपला चीक शिजला आहे कळण्याची. हे ट्रिक महत्त्वाच्या ट्रिक आहे. इथं मी सोऱ्या घेतलाय, ठोकर जाळीची आपल्याला ताटली घ्यायची आहे. आता आपण कुरवड्या घालून घेऊया. इथे आपण कुरवड्या घालून घेऊया. गरम गरम असतानाच आपल्याला कुरवड्या घालून घ्यायच्या. अशा प्रकारे तुम्हाला जशा जमतील तशा तुम्ही घाला. इथे आपल्या सर्व कुरवड्या झाल्या आहेत. हे बघा वाळल्या पण आहेत. आता आपण मस्त अशी कुरवडी वाळलेल्या मी तुम्हाला तळून दाखवते. बघा कशा मस्त फुलल्या. अशा तऱ्हेने आपण तळून घेऊ. आणि हे बघा कशी खुसखुशीत अशी इथे मी कुरवड्या तळून घेतल्या आहेत. मस्त अशा खुसखुशीत झाल्या. आणि माझ्या कुरवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो शेअर करा. अशाच खुसखुशीत कुरवड्या करून खा. धन्यवाद.